शेतकरी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग नेहमीच करत असतात. असाच एक प्रयोग सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याने केला असून त्याचा हा प्रयोग यशस्वी झाला आहे. शेतकऱ्याने ऊसाच्या शेतात पारंपरिक म्हणून कोथिंबीराची लागवड केली आणि 3च दिवसांमध्ये 40 ते 50 हजार रुपये कोथिंबीर विक्रीतून कमवले आहेत. सध्या कोथिंबीराचे दर हे चांगलेच वधारले आहेत. बाजारामध्ये कोथिंबीराच्या एका पेंडीला 50 ते 60 रुपये मोजावे लागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यातील मोहोळ हराडवाडी गावामध्ये राहणारे शेतकरी लक्ष्मण दत्तात्रय शेळके यांनी ऊसाच्या शेतात आंतरपीक म्हणून 30 ते 35 किलो धने लावून कोथिंबीराची लागवड केली आहे. हराडवाडी येथे राहणारे शेतकरी लक्ष्मण शेळके हे स्वतः बाजारात जाऊन कोथिंबीराची विक्री करत असून एक पेंडी 50 ते 60 रुपयात विकत आहेत. उन्हाळ्यात अनेक शेतकऱ्यांना कोथिंबीराची लागवड करताना अनेक अडचणी येत असतात. लक्ष्मण यांनी लागवड करताना संभाव्य धोका आढळून पाईपद्वारे या कोथिंबीराला पाण्याचे नियोजन केले. त्यामुळे मे महिन्याच्या कडक उन्हाळ्यात त्यांच्या कोथिंबीराला पाणी पडत राहिल्याने पीक जोमात आल्याने लक्ष्मण यांचे म्हणणे आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून कोथिंबीराला समाधानकारक दर मिळू लागले आहेत. किरकोळ बाजारात कोथिंबीराच्या एका जुडीला तब्बल 50 ते 60 रुपये मिळत आहे. हाच भाव कोथिंबीराचा कायम राहिला तर या कोथिंबीर विक्रीपासून 1 लाख रुपये पर्यंत उत्पन्न मिळू शकेल, असा विश्वास शेतकरी लक्ष्मण शेळके यांनी व्यक्त केला आहे.
माझे नाव लक्ष्मण दत्तात्रय शेळके. मी राहायला हराळवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी उन्हाळ्यात माझ्या शेतीला भरपूर मशागत केलेली आहे. ट्रॅक्टर नांगरलेलं आहे, रोटरलेलं आहे. परत त्याला सरी सोडून मी ऊस लावलेला आहे. 4 फुटी ऊस लावून मी त्यात कोथिंबीरचं आंतरपीक घेतलेलं आहे. आत्तापर्यंत मी 5 ते 10 वर्ष झालं कोथिंबीरचं पीक घेतो, पण त्यात मला काही फायदा झालेला नाही. यावर्षी चांगला रेट आहे. मी कमीत कमी 30 ते 35 किलो धने लावलेले आहेत आणि त्यातून मला फायदा होईल की मी आत्तापर्यंत 40,000ची कोथिंबीर विकलेली आहे. अजून मला 1 लाख रुपयेचा कोथिंबीर होईल अशी मी अपेक्षा करतो. हे भाव जर कायम राहिला तर तेवढे माझे पैसे होतील. आणि मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की आंतरपीक घेण्याचा एवढा फायदा आहे की जे आपले खत म्हणा, खुरपण म्हणा किंवा अजून काही व्यतिरिक्त डोस म्हणा, त्याची जास्त फवारणी असेल तर ते सगळे पूर्ण आंतरपिकातून निघते. आणि मला दररोज 3 बायका लागतात. 300 पेंड्या मी दररोज यार्डाला घेऊन जात असतो.
Loknayak news.